बातमी बीडची आहे. गावातील सरपंचांनी एका तरुणीला तरुणाला बेदम मारहाण केलेली आहे. बीडमध्ये पुन्हा एकदा मारहाणीचा आणि गुंडगिरीचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. सरपंचांसह पाच ते सात जणांनी या तरुणाला बेदम मारहाण केलेली आहे आणि या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला आहे. बीड ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये या मारहाण प्रकरणी गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. आपण पाहतोय मारहाण करण्यात आलेली आहे. सरपंच आणि त्याच्या काही साथीदारांनी एका तरुणाला बेदम मारहाण केलेली आहे. लाठ्या काठ्यांनी ही मारहाण करण्यात आली आहे आणि या प्रकरणी आता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आमिर हुसेन आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. आमिर, काय अधिक माहिती या मारहाणीच्या घटनेसंदर्भात?
नक्कीच स्नेहा, जर आपण बघितलं बीडमध्ये पुन्हा एक मारहाणीची घटना आलेली आहे. या घटनामध्ये सरपंच चार पाच जण एक गावातील तरुणाला बेदम मारहाण केलेलं आहे. त्याला बीडच्या जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. बीड ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे, पण गुन्हा दाखल होईल. पण आपण जर बघितलं तर बीडमध्ये जे टोळ्या करून मारहाणची घटना जी आहे, बॅटीनी, दांड्यानी किंवा रॉडनी, हे हे घटना कमी होताना आपल्याला दिसत येत नाही. कुठं ना कुठं दोन तीन दिवसालाच एक घटना आपल्याला समोर येते की एका टोळीने एका जणाला बेदम मार झालेला आहे. स्नेहा.
धन्यवाद आमिर या सगळ्या अपडेट्सबद्दल.